नमस्कार मंडळी, दिवाळीमध्ये लक्ष्मी घरी येते, पण अशा कोणत्या 7 गोष्टी आहेत ज्या घरात जर असतील तर लक्ष्मी तेथे थांबणार नाही. दिवाळीचा काळ प्रकाशाचा सण, आनंदाचा सण आणि लक्ष्मी मातेचं आगमन. प्रत्येकाला वाटतं या दिवाळीत माझ्या घरी लक्ष्मी माता नक्की येवो. पण तुम्हाला माहिती आहे का, अशा काही गोष्टी आहेत ज्या घरात असतील तर लक्ष्मी माता त्या घरात थांबतच नाही. आज आपण जाणून घेऊ अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यामुळे लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्यापासून दूर राहू शकतो. सगळ्यात पहिली गोष्ट, घरामधला अस्वच्छतापणा. लक्ष्मी ही शुद्धता आणि पवित्रतेची देवी आहे. घरात धूळ, जाळ्या, अस्वच्छता, विखुरलेली सामान असेल तर ती तेथून निघून जाते. दिवाळीच्या आधी झाडलोट का केली जाते? कारण लक्ष्मी केवळ त्या घरात वास करते जिथे स्वच्छता, सुवास आणि सकारात्मक ऊर्जा असते. दुसरी गोष्ट म्हणजे तुटलेली भांडी आणि तुटलेले फर्निचर. घरामधल्या तुटलेल्या वस्तू किंवा तडा गेलेल्या काचेच्या बाटल्या असतील, फुटलेली भांडी असतील, या सर्व वस्तूंमधून अशुभ ऊर्जा निर्माण होत असते. अशा वस्तू लक्ष्मी मातेच्या मार्गामध्ये अडथळा आणतात. म्हणूनच दिवाळीच्या काळात सगळ्यात आधीच हे सगळं काढून टाका आणि लक्ष्मीला आनंदाने प्रवेश करून घ्या. तिसरी गोष्ट म्हणजे बुटका दिवा किंवा जे विझलेले दिवे असतात ते. घरात दिवाळीतील घरात दिवे लावले जातात, कारण प्रकाश म्हणजे ज्ञान, समृद्धी आणि सकारात्मकता. आणि जर दिवा विझला किंवा बुटका झाला किंवा तेल संपलं तर तो दारिद्र्याचं प्रतीक ठरतो. म्हणूनच दिवाळीच्या काळात नेहमी दिवे हे पेटत ठेवावे आणि लक्ष्मीला आमंत्रण द्या. चौथी गोष्ट म्हणजे कचरा किंवा झाडू चुकीच्या ठिकाणी ठेवणे. अनेक घरांमध्ये लोक झाडू किंवा कचरा सायंकाळी फेकतात. हा सगळ्यात मोठा दोष मानला जातो. सायंकाळच्या वेळी म्हणजे लक्ष्मी मातेचा वेळ असतो. त्यावेळी घराबाहेर कचरा टाकणे म्हणजे तिला घरातून हकलून देणं. म्हणूनच लक्ष्मीपूजनेनंतर झाडू किंवा कचऱ्याला हात लावायचा नाही. त्यासोबत पाचवी गोष्ट म्हणजे तुटलेली मूर्ती आणि जे जुन्या देवांचे फोटो आहेत ते. घरात देवी देवतांच्या तुटलेल्या मूर्ती ठेवणं अत्यंत अशुभ मानलं जातं. अशी मूर्ती देवतेंच्या शक्तीचं सूचक नसते, उलट ती घरामध्ये नकारात्मक कंपन निर्माण करते. तुटलेला फोटो किंवा फाटलेलं कुठले वस्त्र असतील किंवा फुटलेल्या काचा असतील, हे सगळं बदलून टाका आणि नव्या प्रकाशात देवीचं स्वागत करा. सहावी गोष्ट म्हणजे जाळ्या आणि अंधाऱ्या कोपऱ्याला अंधकार. लक्ष्मी अंधकारात कधीच राहत नाही. ज्या घरामध्ये भिंतीवर कोळीच्या जाळ्या आहेत, अंधारे कोपरे आहेत, तर ती जागा दारिद्र्याचं प्रतीक बनते. दिवाळीपुरती पूर्वीच प्रत्येक कोपरा उजळवा, कारण जिथे प्रकाश असतो तिथेच लक्ष्मी देवी वास करते. सातवी गोष्ट म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट आहे, घरातील भांडण, राग आणि नकारात्मकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील शांती. जर सतत वाद, राग, कटुता आणि नकारात्मक बोलणं चालू असेल तर लक्ष्मी कधीच स्थायिक होत नाही.
ती जिथे प्रेम आणि एकता आहे आणि आनंद असतो तिथेच ती टिकते. म्हणून दिवाळीत फक्त घरामध्ये नाही तर आपलं मनही स्वच्छ करणं खूप महत्त्वाचं असतं. त्यासोबतच बंद पडलेलं घड्याळ हे सुद्धा अशुभ मानलं जातं. म्हणून बंद पडलेली जर घड्याळ असतील तर ते लगेच काढून टाका किंवा नवीन सेल टाकून दुरुस्त करून ते चालू करा. दिवाळी म्हणजेच बाहेरचा प्रकाश नाही तर आतल्या मनाचा प्रकाश देखील आहे. आणि लक्ष्मी माता जेव्हा येते जेव्हा फक्त पैसाच टिकत नाही तर ती शांती, समाधान आणि समृद्धी घेऊन येते. म्हणून या दिवाळीला लक्ष्मीला थांबवायचं असेल तर या गोष्टी तुम्हाला स्वतः बदलाव्या लागतील आणि आपल्या घराला या दोषापासून तुम्हाला मुक्त करावा लागेल. जय माता लक्ष्मी, शुभ दिवाळी. माहिती आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.